जिवंत राहण्यासाठी जसं पाणी महत्त्वाचं आहे, तसंच जागरूक आई व आदर्श वडील जीवनाचा स्रोत आहेत. ते खंबीर आणि जागरूक असतील तर कुटुंबातील पुढील पिढी निर्भय, व्यसनमुक्त आणि हिंसाचारमुक्त असेल, असे प्रतिपादन प्रसिद्ध व्याख्याते आनंदराव शिंदे राशिवडेकर यांनी विद्यामंदिर येतवडे, तालुका पन्हाळा येथे राशिवडे कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ, माय चॉईस फाउंडेशन व ग्रामपंचायत ऐतवडे यांच्या वतीने आयोजित सुरक्षित गाव कार्यक्रमात बोलताना केले. अध्यक्षस्थानी सरपंच रेखा पवार होत्या. ते म्हणाले, गावातील प्रत्येक घर हे सुरक्षितच असलं पाहिजे. तेव्हा सुरक्षित होईल जेव्हा त्या घरातील आईबाप हे जागरूक असतील. सोशल मीडिया व टीव्हीच्या अतिवापरामुळे घरातील संवाद हरवला आहे. तो बळकट करण्यासाठी बापाने आदर्श शेतकऱ्याची भूमिका वटवली पाहिजे, तरच घर सुरक्षित राहील व गावही सुरक्षित राहील, असं ते म्हणाले. पोलीस व रेड अलर्ट हेल्पलाईन नंबर, महिला व चाइल्ड लाईन हेल्पलाईन नंबर याची माहिती देऊन ते विद्यार्थ्यांच्याकडून पाठ करून घेतले व अडचणीच्या वेळी इथे संपर्क करून मदत घेण्याचे आवाहन त्यांनी केले. बालविवाह, बालतस्करी, मानव तस्करी, बालमजुरी, बाललैंगिक शोषण, कौटुंबिक हिंसाचार, हुंडा प्रतिबंध याविषयी माहिती देऊन जनजागृती केली. त्याचबरोबर प्रत्येक विद्यार्थ्याला व महिलांना एका सुरक्षित गावाचा प्रकाश ही पुस्तिका मोफत वितरित केली. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी सुचित्रा कुंभार, मुख्याध्यापक उर्मिला तेली, माजी उपसरपंच शिवाजी पाटील, डॉक्टर दिलीप माने, सामाजिक कार्यकर्ते अनिल पवार, अंगणवाडी सेविका संगीता कांबळे, संपदा वीर, अशा स्वयंसेविका रेखा सुतार, शुभांगी वीर, गटप्रवर्तक शीतल कांबळे उपस्थित होते. स्वागत प्रास्ताविक स्वप्नाली कलकुटकी, सूत्रसंचालन अक्षय पाटील, आभार दिलीप पाटील सर यांनी मानले. दरम्यान विद्यामंदिर व संजय गांधी विद्यालय पणुत्रे, तालुका पन्हाळा येथे सुरक्षित गाव कार्यक्रम संपन्न झाला. उपस्थित सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना एका सुरक्षित गावाचा प्रकाश ही पुस्तिका वाटप करण्यात आली व सर्व विद्यार्थ्यांकडून हेल्पलाईन नंबर पाठ करून घेण्यात आले. यावेळी सरपंच छाया कांबळे, उपसरपंच सरदार पाटील, पोलीस पाटील कल्पना पाटील, मुख्याध्यापक SP Patil, Deepak Ghule, सामाजिक कार्यकर्ते शिवाजी कांबळे, गटप्रवर्तक पूनम पाटील, अंगणवाडी सेविका माया गुरव, महेश पाटील, अशा स्वयंसेविका अश्विनी पाटील उपस्थित होते.